नमस्कार मंडळी, आजवर कोणीही न दाखवलेली रेसिपी गाजराचा बासुंदी हलवा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेला हलवा कसा झालाय. तर आज मी 1.5 किलो गाजरापासून हलवा बनवते. तर इथे जाड बुडाची कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तूप घालते. घट्ट तूप घालायचे आपल्याला 4 चमचे. तूप गरम झालं की यामध्ये घालायचे आपल्याला ड्रायफ्रूट्स. तर इथे मी 12 ते 15 बदाम घेतलेत, त्याला बारीक तुकडे करून घेतले. पिवळा मनुका घेतलाय 10 ते 12. आता यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, हलकेशा कलरवरती फ्राय करायचे. तर पाहू शकता मनुके किती फुललेत आणि आता यामध्ये आपल्याला लगेच खिसलेले गाजर घालायचे. तर इथे मला कढई थोडी लहान पडती, तर मी इथे मोठी कढई घेते. जर तुमच्याकडे खवा नसेल आणि खव्याचा तुम्हाला हलवा खायचा असेल, ही पद्धत नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेला हलवा कसा झालाय. तुम्हाला बासुंदी हलवा यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर दिसणार नाही, कारण याआधी कोणीही ही रेसिपी दाखवलेली नाही. तर मी माझ्या आकांक्षासाठी बासुंदी बनवलेली होती, तर ती थोडी शिल्लक राहिली होती, तर ती हलवा कर असं बोलली आणि त्यामध्ये दुधाच्या ऐवजी म्हटलं आता चला बासुंदी घालून बघूया. मग हा हलवा एवढा छान झाला की आपण खावा घालून जो हलवा करतो त्यालाही मागे टाकतो. हा किस आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला परतला तर त्याचा कलर खूप छान राहतो आणि चवीला पण छान लागतो. तर इथे ना छोटी कढई पडत होती, त्यामुळे हलवताना सांडत होतं, म्हणून मग मी मोठी कढई घेतली, म्हणजे कसं मोकळं हलवता येतं. मी मसाला बिझनेस चालू केला आहे. जर कोणाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर इथे हलवा छान परतला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची बासुंदी. तर इथे 1.5 किलो गाजरासाठी अर्धा किलो बासुंदी आणि थोडीशी वरती आहे जास्तीची, तर ती घालून घेते. तुम्ही घेतलेले गाजर जर कवळे असतील, बारीक असतील तर दूध घालायची गरज नाही, बासुंदीवरती हा हलवा तयार होतोय. मी घेतलेले गाजर मोठे होते म्हणून मी इथे दुधाचा थोडासा वापर केला आहे. ज्या वाटीने मी बासुंदी घेतली होती त्याच वाटीने इथे मी पाव वाटी दूध घालते, म्हणजेच पाव लिटर दूध मिक्स करते आणि याला 10 मिनटं शिजवून घेते.
आमटीच्या वाटीने इथे मी 2.5 वाटी साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी जास्त होतं, तरी तुम्हाला साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. याला 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊ. सगळ्यात शेवटी आपल्याला शिजत आल्यानंतर वेलची पावडर घालायची, अर्धा चमचा. वेलची पावडरमुळे हलवा अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा, स्किप करू नका. तर इथे दूध आणि साखरेचं पाणी झालेलं आटत आलंय. आता शेवटी आपल्याला परत 2 ते 3 चमचे मस्त असं गावरान तूप घालायचं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेला हलवा कसा झाला किंवा बासुंदीचा हलवा माझी आयडिया कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.